महाराष्ट्रात अनेक ठिकाणी ठाकरेंची शिवसेना विरुद्ध शिंदेंची शिवसेना यांच्यामध्ये थेट लढत होत आहे आणि यातीलच एक महत्त्वाचा मतदारसंघ म्हणजे बुलढाण्यातील Mehkar मतदारसंघ, जो गेल्या 30 वर्षांपासून शिवसेनेचा बालेकिल्ला राहिलेला आहे. येथील विद्यमान खासदार व आमदार दोन्ही शिवसेनेचेच आहेत, पण यंदा शिवसेनेच्या बालेकिल्ल्यात शिंदे यांची शिवसेना विरुद्ध ठाकरे यांची शिवसेना असा सामना पाहायला मिळणार आहे. त्यामुळे Mehkar मतदारसंघात कोणती शिवसेना बाजी मारणार तेच जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी श्रेया आणि तुम्ही पाहताय maharashtrakatta. Mehkar मतदारसंघामध्ये शिवसेना शिंदे गटाचे मागील 3 टर्म आमदार Sanjay Raymulkar हे निवडणुकीच्या रिंगणात पुन्हा एकदा उतरले असून त्यांच्या विरुद्ध काहीच महिन्यांपूर्वी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटामध्ये प्रवेश केलेले Siddharth Kharat यांचं आवाहन असेल, तर वंचितकडून ऋतुजा चव्हाण यांना देखील निवडणुकीच्या रिंगणात उतरवलं गेलं आहे. मात्र मुख्य लढत ही विद्यमान आमदार Sanjay Raymulkar विरुद्ध ठाकरे गटाचे Siddharth Kharat यांच्यात होणार असल्याचा अंदाज वर्तवला जात आहे. काहीच महिन्यांपूर्वी शासकीय सेवेतून स्वेच्छा निवृत्ती घेत Siddharth Kharat यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटात प्रवेश केला. तेव्हापासून Siddharth Kharat हे mehkar vidhan sabha मतदारसंघासाठी इच्छुक असल्याच्या चर्चा होत्या आणि त्याचप्रमाणे तिकीट वाटपावेळी Siddharth Kharat यांना ठाकरे गटाकडून तिकीट मिळालं. मात्र यामुळे शिवसेना फुटीच्या काळात उद्धव ठाकरेंना साथ दिलेले गोपाल बच्छिरे मात्र नाराज झाले. याच नाराजीतून त्यांनी अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला, जो नंतर त्यांनी मागे देखील घेतला. पण निष्ठावंतांना डावलून इतरांना उमेदवारी दिल्याने येथील स्थानिक नागरिकांमध्ये व शिवसेना ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांमध्ये कुठेतरी नाराजीचा सूर पाहायला मिळाला. याशिवाय Siddharth Kharat हे मूळचे Mehkar मतदारसंघातील नाहीत. सोबतच या मतदारसंघातून उभ्या असलेल्या वंचितच्या उमेदवार ऋतुजा चव्हाण यांच्यामुळे महाविकास आघाडीच्या अनेक मतांवर परिणाम देखील होऊ शकतो. तर एकूणच पाहता या मतदारसंघातलं नसणं, स्थानिक निष्ठावंतांची आणि नागरिकांची नाराजी आणि वंचितकडून उभ्या असलेल्या ऋतुजा चव्हाण या सर्व गोष्टींचा फटका Siddharth Kharat यांना बसू शकतो. आता बोलायचं झालं येथील विद्यमान आमदार Sanjay Raymulkar यांच्याबद्दल, तर मागील 30 वर्षांपासून या मतदारसंघात शिवसेनेचाच आमदार निवडून आला आहे व सध्या निवडणुकीच्या रिंगणात असलेले Sanjay Raymulkar हे देखील मागील 3 टर्मचे आमदार असून त्यांच्या आधी 15 वर्षे आमदार असलेले केंद्रीय मंत्री खासदार प्रतापरावजी जाधव हे शिंदे यांच्या शिवसेनेत आहेत.
यासोबतच Sanjay Raymulkar हे मूळचे Mehkar मतदारसंघातीलच असून मागच्या निवडणुकीच्या वेळेस ते तब्बल 60,000च्या लीडने विजयी झाले होते. तसेच मागील 2.5 वर्षात Sanjay Raymulkar यांच्या माध्यमातून या मतदारसंघात विविध विकास कामे झाली असून मतदारसंघाच्या विकासासाठी तब्बल 4500 कोटी रुपयांचा निधी मिळवण्यात Sanjay Raymulkar यांना यश आलं आहे. तर भूमिपुत्र असणं, शिवसेनेचा बालेकिल्ला, खासदार प्रतापराव जाधव यांची मिळणारी साथ व मागील निवडणुकीत मिळवलेला दणदणीत विजय या सगळ्यामुळे Sanjay Raymulkar यांचे पारडे जड दिसते. तिथेच Siddharth Kharat मात्र बॅकफुटवर जाताना दिसतात. आता बोलायचं झालं येथील विद्यमान आमदार Sanjay Raymulkar यांच्याबद्दल तर मागील 30 वर्षांपासून या मतदारसंघात शिवसेनेचाच आमदार निवडून आला आहे व सध्या निवडणुकीच्या रिंगणात उभे असलेले Sanjay Raymulkar हे देखील मागील 3 टर्मचे आमदार असून त्यांच्या आधी 15 वर्ष आमदार असलेले केंद्रीय मंत्री खासदार प्रतापरावजी जाधव हे शिंदे यांच्या शिवसेनेत आहेत. यासोबतच Sanjay Raymulkar हे मूळचे याच मतदारसंघातील असून मागच्या निवडणुकीच्या वेळेस ते तब्बल 60,000च्या लीडने विजयी झाले होते. तसेच मागील 2.5 वर्षांच्या काळामध्ये Sanjay Raymulkar यांच्या माध्यमातून Mehkar मतदारसंघात विविध ठिकाणी विकास कामे करण्यात आली असून मतदारसंघाच्या विकासासाठी तब्बल 4500 कोटी रुपयांचा निधी मिळवण्यात Sanjay Raymulkar यांना यश आलं आहे. तर भूमिपुत्र असणं, शिवसेनेचा बालेकिल्ला, खासदार प्रतापराव जाधव यांची मिळणारी साथ व मागील निवडणुकीत मिळवलेला दणदणीत विजय या सगळ्यामुळे Sanjay Raymulkar यांचे पारडे जड असल्याचे दिसून येते. तिथेच शिवसेना ठाकरे गटाचे Siddharth Kharat कुठेतरी बॅकफुटवर जाताना दिसतात. तर तुमच्या मते Mehkarमध्ये कोण येणार, Mehkarमधील जनता कोणत्या शिवसेनेला कौल देणार ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि या व्हिडिओला लाईक, शेअर आणि maharashtrakatta या आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.